शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावलेंचा आणखीन एक वादग्रस्त व्हिडिओ समोर आलाय. विशेष म्हणजे सत्ताधारी मित्र पक्षाच्या नेत्याकडूनच गोगावलेंचा हा व्हिडिओ ट्विट करण्यात आलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते सूरज चव्हाणांनी हा व्हिडिओ ट्विट केलाय. गोगावलेंचा यापूर्वी पूजेचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. मात्र आताच्या या व्हिडिओमध्ये गोगावले पालकमंत्री पदासाठी अघोरी पूजा करत असून हा कायद्यानं गुन्हा असल्याचा आरोप सूरज चव्हाण यांनी केलाय.
अनेक वेळा म्हणलेले की मी देवाला साकडं घातलेले, देवाकडे प्रार्थना केलेले, मला पालकमंत्री पद भेटावं. व पा म्हणजे पालकमंत्री पदासाठी साकडं घालणं, प्रार्थना करणं चुकीचं नाही, परंतु पालकमंत्री पदासाठी अशा पद्धतीच्या विद्येचा वापर करणं हा चुकीचा आहे, कायद्यानुसार गुन्हा आहे.
राष्ट्रवादीनंच गोगावलेंचा हा व्हिडिओ ट्विट केल्यामुळे विरोधकांना आयतं कोलीत तर मिळालंच, पण रायगडच्या पालकमंत्री पदाचा वादही आणखी पेटण्याची शक्यता आहे.